नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत ज्ञानदीप अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर. आज गेल्या दोन दिवसाखाली मुंबईचा Result लागला आणि मुंबईचा Result लागल्यानंतर मुंबई पोलीसमध्ये या जवळपास तीन मुली आहेत आणि इकडं पण दोन मुलं आहेत. या पाच विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. मुंबईमध्ये यांनी बाजी मारून आपल्या पूर्णपणे प्रयत्नांची पराकाष्ठा करून आपलं यश यांनी मिळवलेलं आहे आणि या यशासाठी अहोरात्र मेहनत करून त्यांनी जवळपास गेल्या एक वर्षभरापासून फिजिकल असेल, लेखी परीक्षा असेल, पूर्णपणे आपला एकही मिनिट वाया न जाऊ देता पूर्णपणे वेळेचं नियोजन करून आज त्यांनी विजयश्री खेचून आणलेली आहे. तरी आपण इकडे ह्या विद्यार्थिनीला विचारू. दीदी, तुझं काय नाव आहे?
शेख सबिया.
शेख सबिया. सबिया, तू कुठल्या प्रवर्गात प्रवर्गातून आज मुंबई पोलीस मध्ये तुझी निवड झालेली आहे?
E W S.
E W S या प्रवर्गातून तुझी निवड झालेली आहे. तुला फिजिकलला किती मार्क होते आणि लेखीला किती मार्क्स आहेत?
पंचेचाळीस फिजिकलला आणि लेखीला एकोणऐंशी.
पंचेचाळीस मार्क्स फिजिकलला आहेत, लेखीला एकोणऐंशी मार्क्स आहेत. आणि अशा प्रकारे तिची मुंबई पोलीसमध्ये आणि मुंबई कारागृहामध्ये दोन्हीही ठिकाणी तिचं सिलेक्शन झालेलं आहे. मित्रांनो, त्याच नंतर आपल्या समोर डोंगरे आहे, स्नेहा डोंगरे आपल्या समोर आहे. स्नेहा, तुझं किती मार्कावर सिलेक्शन झालेलं आहे?
एकशे अठरा एकशे एकोणीस.
एक तुझ्या कॅटेगरीचं एक.